नमस्कार, shasan nirnay या युट्यूब चॅनल सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची घडीची सर्वात महत्त्वाची बातमी म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना दोन मोठे लाभ. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणार चोवीस वर्षाची थकबाकी. त्या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा आपण सविस्तरपणे पाहणार आहोत. चला सुरू करूया. राज्य शासन सेवेत चोवीस वर्षे सेवा बजावणाऱ्या कर्मचाऱ्यास दोन पदोन्नतीचे फायदे देण्याचे उच्च न्यायालयाकडून निर्देश देण्यात आले आहे. या संदर्भात सविस्तर प्रकरण पुढील प्रमाणे पाहूया. एका प्रकरणामध्ये मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर खंडपीठाने चोवीस वर्ष सेवा बजावणाऱ्या कर्मचाऱ्यास दोन पदोन्नतीचे फायदे देण्याचे महत्त्वपूर्ण निकाल दिला आहे. सदर प्रकरण हे पारनेर येथील रहिवासी असणाऱ्या गुलाम नबी मालिवान मनियार हे नगर जिल्हा परिषद अंतर्गत आरोग्य सेवक म्हणून बत्तीस वर्ष सेवा केली. त्यांना पदोन्नती सलग बारा वर्षे सेवेनंतर पहिला लाभ मिळाला, परंतु त्यांना त्यांच्या चोवीस वर्षे सेवेनंतर दुसरी पदोन्नती देण्यास टाळटाळ केली. त्यानंतर ते दिनांक दोन पाच सात रोजी नियमित वयोमानानुसार सेवानिवृत्त झाले. तर त्यांना राज्य शासनाने दिनांक एक दोन हजार दहा रोजी निर्गमित अधिसूचनेनुसार सलग चोवीस वर्ष सेवा पूर्ण झालेल्यांना दोन पदोन्नतीचा लाभ देण्याचे प्रयोजन असताना सरकारने दिनांक एक सात दोन हजार अकरा रोजी नवीन आदेश काढून दिनांक एक ऑक्टोबर सहा रोजी ते दिनांक एकतीस तीन दोन हजार दहा पर्यंत सेवानिवृत्त झालेले अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना पदोन्नतीचा दुसरा लाभ देऊ नये असे ठरविल्याने सदर गुलाम नबी मनियार हे पदोन्नतीपासून वंचित राहिले. यामुळे मनियार यांनी कोर्टात याचिका दाखल केली. त्यावर कोर्टाने सदर मनियार यांना न्याय देत चोवीस वर्ष सेवा बजावणाऱ्या व्यक्तीस दोन पदोन्नतीचे लाभ देण्याचे निकालात नमूद करण्यात आले आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणार चोवीस वर्षाची थकबाकी. त्या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा आपण सविस्तरपणे पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन जी आर युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.